नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे बैलपोळा आहे, तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार, कारण की इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला, शेतकऱ्याचं खूप अतोनात नुकसान झालंय. म्हणजे सोयाबीनचं झालं, कापसाचं झालं, म्हणजे संपूर्ण पिकाचं झालं, सगळ्या शेतात काही काही खरडू गेले. पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास मध्ये आज म्हणजे सुरुवातीला आपण काय करू की पूर्व विदर्भाकडे जाऊन पूर्व आणि पश्चिम मध्ये 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये सांगतो. तर 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे भंडारा जिल्हा झालं, वर्धा जिल्हा झालं, नागपूर जिल्हा झालं, अमरावती जिल्हा झालं, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, त्याच्यानंतर अमरावती जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा. तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी दुपारपर्यंत म्हणजे दुपारी 2-2:30 पर्यंत थोडं सूर्यदर्शन 3 दिवस होईल. पण काय होईल माहिती आहे का, दुपारनंतर दुपारी 3-4च्या नंतर आणि पुन्हा रात्रीच्याला काय होईल, तुमच्या इकडे आणखीन 3 दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे. खूप काही मोठं नाही, पण तुमच्या इकडं 3 दिवस आणखीन विदर्भामध्ये 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. म्हणून खास करून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 24 ऑगस्ट आणि 25 आणि 26च्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन होईल हे लक्षात घ्यायचं. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम म्हणजे 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये असा खूप काय असा पाऊस एकदम उघाड देणार नाही. म्हणून तुम्ही काय करायचं, जशी वेळ भेटेल तसं शेतीचे कामं करून घ्या. कारण की काय होणार आहे, 25 तारखेला लगेच 25 तारखेला काय होणार आहे, 25 ऑगस्टला लगेच पाऊस आला तुमच्या इकडे थोडी सुरुवात होणार आहे. 26ला ते पाऊस काय होणार आहे, त्याच्यानंतर म्हणजे अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिमकडे लगेच 26 तारखेला येणार आहे. म्हणजे बुलढाण्यापर्यंत ते 26 तारखेला येणार आहे. आणि 27 तारखेला परत तो पाऊस काय होणार आहे, मराठवाड्याकडे येणार आहे. म्हणजे 26, 27ला मराठवाड्याकडे येणार आहे. 26, 27, 28, 26, 27, 28 त्याच्यानंतर ते पुढे सरकणार नाही. म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून तुमच्याकडं म्हणजे लय काय असं खूप मोठं असं सूर्यदर्शन नाही. तुम्ही काय करा, जशी दुपारपर्यंत वेळ भेटत असेल तर साचलेल्या ठिकाणी खताचं नियोजन करा, पाण्या म्हणजे फवारण्या देखील करू शकता. म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर आता खास करून मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव. तर या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे दुपारपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यात, पण दुपारी काही काही ठिकाणी पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मराठवाड्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये 22-23 तारखेपासून 23, 24 आणि 25, 26 तारखेपर्यंत 4 दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. पण आता मात्र 22 नंतर दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील, पण त्याच्यानंतर काय होणार आहे की दुपारनंतर थोडा सरी येणार आहेत, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. वारं देखील सुटणार आहे म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल म्हणजे 26 ऑगस्ट, 27 ऑगस्ट, 28 ऑगस्टच्या दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे, म्हणून हे मराठवाड्यातले अंदाज लक्षात घ्यायचा. आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा घेऊ अगोदर अहिल्यानगर, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव या 5 जिल्ह्याचा तुम्हाला सांगतो की या 5 जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, दुपारनंतर आजमध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसत. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडं पोळ्याच्या दिवशी 2 दिवस मात्र तुमच्या इकडं थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. 23 ऑगस्टपासून 23 ऑगस्ट, 24 ऑगस्ट, 25 आणि 26च्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल. तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, म्हणून हे लक्षात यायचं. मग तुम्हाला परत पाऊस कधी येणार आहे, परत काय होणार आहे, 27 आणि 28 ऑगस्टच्या 2 दिवस तुमच्याकडे पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर आपण काय करू, पश्चिम महाराष्ट्राकडे. पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, त्याच्यानंतर इकडं पुणे जिल्हा, या 4-5 जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत तुमच्या इकडं सूर्यदर्शन होईल, पण काय होईल, अशा सरी येणार आहेत ना, जे 10-10 मिनिटाच्या जोराच्या सरी येणार, स्पीडनं सरी येणार, थेंब मोठे असणार आणि लगेच ऊन पडणार, पुन्हा सरी येणार, ऊन पडणार, ऊन पावसाचा खेळ तुमच्या इकडं असा राहणार आहे. 22ला पोळ्याचे 2 दिवस तुमच्या इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर चांगल्या सरी येतील, म्हणून हे लक्षात यायचं. माझी तुम्हाला विनंती, जरा ह्या 4-5 दिवसामध्ये तुम्ही जनावरांची, पाळीव प्राण्याची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.